जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मोठा भूकंप. ज्येष्ठ नेते आमदार खडसे भाजपच्या वाटेवर. आमदार खडसे स्वगृही परतणार. आमदार खडसेंचा मोबाईल not reachable. केंद्रीय मंत्री अमित शहा यांची भेट. राजकीय गॉडफादर असलेले राजनाथ सिंग यांच्या संपर्कात. राजकारणाचे प्रचंड वेगाने ध्रुवीकरण. जळगाव जिल्ह्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ होण्याचे संकेत प्राप्त झाले आहे. वर्षभरापूर्वी राष्ट्रवादीत दाखल झालेले ज्येष्ठ नेते आमदार एकनाथराव खडसे हे स्वगृही अर्थात भाजपात. या संदर्भात आमदार खडसे यांच्याशी संपर्क साधला असता तो होऊ शकलेला नाही. मात्र आमदार खडसे सध्या दिल्लीत असून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा व त्यांचे राजकीय गॉडफादर असलेले संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या संपर्कात असल्याचे समजते. आमदार खडसे यांना जळगाव जिल्ह्यातून एक व राज्य पातळीवर एक अशा दोनच नेत्यांचा विरोध आहे. आमदार खडसे हे लोकसभेच्या तोंडावर भाजपमध्ये दाखल होत असल्याने जळगाव जिल्ह्यातील लोकसभेच्या दोन्ही जागांचा मार्ग हा भाजपसाठी सुलभ जाणार आहे. मात्र जिल्ह्यातील दोघा तिघांना आमदार खडसे यांची मोठी अडचण होईल व त्यांची राजकीय किंमत शून्य होण्याची शक्यता नाकारता येत नाही. भुसावळ जंक्शनसाठी मी संजय सिंग चव्हाण, भुसावळ.